सोलापूर जिल्ह्यात यंदा मुबलक प्रमाणात पाऊस झाल्यानं वेगानं पेरण्या पूर्ण झाल्या. यामुळे जून अखेरीस एकशे एक पूर्णांक सोळा टक्के पेरण्या झाल्या आहेत.
सोलापूर जिल्ह्यात यंदा मुबलक पाऊस झालेला आहे. पावसाळा सुरू होण्यापूर्वीच पावसानं जिल्ह्यातील सरासरी ओलांडली आहे. त्यामुळं यंदाच्या खरीपाच्या पेरण्या वेगानं झाल्या आहेत. यंदा जून अखेरीस सरासरी एकशे एक पूर्णांक सोळा टक्के पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. अनेक पिकं आता जोमानं डौलत असली तरी काही भागात आता दमदार पावसाची गरज निर्माण झाली आहे. येत्या काही दिवसात अपेक्षित पाऊस पडल्यास यंदा शेतकऱ्यांना खरीपाचा चांगला लाभ होण्याची शक्यता निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. यंदाच्या खरीप हंगामात भात, ज्वारी, बाजरी, नाचणी, मका यासारख्या तृणधान्यांची सरासरी अठ्ठ्याऐंशी पूर्णांक पंधरा टक्के पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. तर तूर, मूग, उडीद आणि इतर कडधान्यांची नव्वद पूर्णांक सव्वीस टक्के तर भुईमूग, तीळ, कारळ, सूर्यफूल, सोयाबीन आणि इतर गळीत धान्यांची सरासरी एकशे नऊ पूर्णांक सोळा टक्के पेरणी पूर्ण झाली आहे. सोलापूर जिल्ह्यात खरीपासाठी तीन लाख सदतीस हजार नऊशे अडुसष्ट हेक्टर क्षेत्र गृहीत धरण्यात आलं होतं. त्यापैकी आतापर्यंत तीन लाख पन्नास हजार बत्तीस हेक्टर क्षेत्रावर पेरण्या पूर्ण झाल्या आहेत.
अं, हे उडीद पेरलं आहे एक जुलैला आणि वर पाऊस जास्त पडलं त्याच्यामुळं आणि गवताचं जास्त झालं, ओलावा जास्त झालं, त्याच्यामुळं थांबणीवर झालं आणि पेरणी हे मोडून पेराव तर परत वल भेटत नाही, टायमिंग याचं मिळत नाही, म्हणून ह्या त्याला तसंच कोळपं मारायला लागले.
यावर्षी खरीपाच्या पूर्वी मे आणि जूनमध्ये सोलापूर जिल्ह्यात सर्व तालुक्यात सर्व महसूल मंडळात जवळजवळ दोनशे अडीचशे मिलीमीटरच्या आसपास पर्जन्यमान झाल्याने पेरणीसाठी पूरक वातावरण निर्माण झाले आणि आजच्या तारखेपर्यंत जिल्ह्यात जवळजवळ दोन लाख छत्तीस हजार हेक्टरवर पेरणी झालेली आहे. तीस जवळ सरासरीच्या सत्तर टक्के पेरणी असून यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन सत्तर हजार हेक्टरवर, उडीद अठ्ठावन्न हजार हेक्टरवर, तूर पंचेचाळीस हजार हेक्टर आणि मका चाळीस हजार हेक्टरपर्यंत अशा प्रमुख पिकाची पेरणी आतापर्यंत झालेली आहे.